अहो, वारंवार फेस्टिवल येणार म्हणजे सण येणार, त्याची वारंवार ऑफर येणार, पण ही जी ऑफर आलेली आहे ही असली ऑफर आपल्याला सापडणार नाही. अहो, आपल्या फॅमिलीसाठी ही ऑफर आहे, नुसते सणाची ऑफर बोलू शकत नाही. यावेळेस अशी प्रॉपर्टी खरेदी करायला पाहिजे की त्याचे भाव फार आभाळाला जायला पाहिजे पुढच्या वर्षी. अहो खरंच, म्हणूनच मंडळी तुमच्यासाठी हे प्लॉटचे व्हिडिओ आणलेले आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, कॉन्टॅक्ट नंबर सगळं काही डिटेल ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. खरंच भविष्य होणार आता उज्ज्वल. खरंच मंडळी, पुण्यामधले आणि पुण्याचे जवळचे हे प्लॉट खरेदी करा, म्हणजे स्वातंत्र्य इंडिपेंडेंट ओपन बंगलो प्लॉट खरेदी करा, आपल्या पोराबाळांचे भविष्य सुरक्षित करा, म्हणजे फॅमिलीचे भविष्य सुरक्षित करा. हे मी का बोलतो माहिती का? ह्याचा कारण आहे येणाऱ्या काळामध्ये जागेचे भाव, प्लॉटचे भाव जे पुण्यामध्ये आहे किंवा पुण्याच्या जवळ आहे ह्याचे भाव वाढणार आहे. आज आपल्यासाठीच हे असे प्लॉट आणलेले आहे. कृपया हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघा, माहिती घ्या कसे काय ह्या प्लॉट खरेदी केल्यामुळं आपला फायदा होऊ शकतो, फॅमिलीचा फ्युचर सुधरू शकतो. मी नंबर सुद्धा आपल्याला देणार आहे, तर कृपया हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे मंडळी. मंडळी, अगदी पुण्याच्या जवळची आपण आज बोलणार आहे, प्लॉट बद्दल चर्चा ना करणार आहे. पण पहिल्यांदा मी माझा परिचय देतो. तुम्हाला माहिती मी कासिम शेख आहे, पण आपले हे चॅनल आहे ना, हे नुसते रिअल इस्टेटचे नाहीये, म्हणून तुम्ही माइंड मध्ये नका बसवा की तुम्हाला दोन टक्के कमिशन वगैरे द्यायची गरज पडणार इथं नाही. मंडळी, आपल्याला काय कमिशन वगैरे तुमचा काय घ्यायचं नाहीये. मी थेट इथं आलेले का आलेला आहे की तुमच्या फायद्यासाठी आलेला आहे मंडळी. माझा नंबर घ्या तुम्ही, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आज तुमच्यासाठी जे दोन प्लॉट बद्दल मी सांगणार आहे ना, हे खूप महत्वाचे प्लॉट आहे आणि पुण्यापासून अगदी जवळ आहे. आणि हे प्लॉट खरेदी केल्याने आपल्या पोरं बाळांचे म्हणजे फॅमिलीचे भविष्य खूप सिक्युअर होणार आहे आणि ह्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. एफ डी पेक्षा पण भारी ऑफरवर ऑफर तुमच्यासाठी ही जमिनीची, ही ओपन बंगलो प्लॉटची ऑफर आम्ही आणलेली आहे. तुम्ही कॅश खरेदी करा किंवा सुलभ हप्त्यामध्ये खरेदी करा, काही प्रॉब्लेम नाही, पण कॅश खरेदी केलं तर चांगलं मजबूत डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे. आणि सुलभ हप्त्यामध्ये खरेदी केलं तर तुम्हाला व्याज वगैरे काही द्यायची गरज पडणार नाही. चांगली ई एम I असणार आहे. साधा सोपा माणूस सुद्धा हे जे असणार आहे, जे हप्ता सुलभ, तो एकदम आरामशीर पेड करणार आहे. मंडळी, बघायला गेलं आज Pune Property Views वर वारंवार मी आपल्यासाठी खूप सारे प्लॉटिंगचे व्हिडिओ आणलेले, शेतीचे पण आणलेले आहे, किंवा तुम्ही बघू शकतात आठ लाखामध्ये डायरेक्ट दहा गुंठेचे पण व्हिडिओ आहे, तिथं संपूर्ण माहिती दिलेली. पण आज मी पुणे नगर रोडच्या ह्या दोन प्लॉट बद्दल चर्चा करणार आहे. मंडळी, किती लोकांना असं वाटतं की आपले भविष्य सिक्युअर व्हायला पाहिजे? मला करा कमेंट. अहो सिक्युअर म्हणजे अहो डबल आपण जे पैसा लावलेला आहे, इन्व्हेस्टमेंट केलेला आहे, त्याचा रिटर्न चांगला भेटलं पाहिजे एका वर्षामध्ये. किती लोकांना वाटतं? अहो सगळ्यांनाच वाटतं, मला पण वाटतं की एका वर्षामध्ये जे पैसे आपण लावलेले पाच लाख त्याचे दहा लाख व्हायला पाहिजे. पण असं होत नाही, कारण की आपण कुठंतरी पैसा अडकवला, काहीतरी होऊ शकतो, काहीतरी हे होऊ शकतो. सोन्यामध्ये अडकवला तर सोना चोरीला जाऊ शकतो, बरोबर ना? आणि कुठल्या बँक मध्ये ठेवला तर ती बँक पण एकदम ठणठण भोपाला सुद्धा होऊ शकते, बरोबर ना? पण मी तुम्हाला एक बोलणार आहे, एक आयडिया देणार आहे की तुम्ही जमिनीमध्ये पैसा इन्व्हेस्ट केला तर तुमचा पैसा खात्रीपूर्वक no tension no doubt double शंभर टक्के होणार आहे. एका वर्षामध्ये नाही झालं तर दुसऱ्या वर्षामध्ये तर डबल होणार आहे. आणि इथं तुमचे पेपर फाटले, चोरीला गेले, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमचा सातबारा, तुमचा खरेदी कर तुमच्या सगळं नावावरती आहे, म्हणजे तुमचं नाव तिथं लावलं लोकेशन टाकलं, तुमचा सात बारा, तुमचे पेपर अहो तुमच्या हवाली लगेच. मंडळी, अशी ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आणलेली आहे पुणे नगर रोडवर. माझा परत एकदा सांगतो, माझा नंबर घ्या, कारण की मी आजकाल इथं तिथं नंबर देत नाही. Nine zero two eight seven five zero four double nine ह्या प्लॉटवरती व्हिजिट करायचं असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके मंडळी, हे जे प्लॉट जे आहे पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे, तुम्ही धरून चालू शकतात. कासारी फाटा, कासारी फाटा कुठं आहे? वाघोलीच्या पुढं. आता वाघोली कुठं आहे नाही माहिती का? अहो माहिती असेल सगळ्यांना. पुणे नगर रोड वाघोली, अहो चंदननगरच्या पुढची वाघोली. आणि तिकडून सनसवाडी, सनसवाडीहून शिक्रापूरला जायचं आणि शिक्रापूरच्या पुढंच कासारी फाटा आहे. आणि कासारी फाट्याला एक किलोमीटरला पण आहे आणि तीन किलोमीटर अंतरावर पण आहे. बरं, तीन किलोमीटर अंतरचं पहिला जाणून घेऊ, एकदम स्वस्त मध्ये. नाही तीन किलोमीटरचं नाही जाणायचं, पहिला महाग घ्यायचंय. चला महाग घेऊ, एक किलोमीटरचा आधी सांगू. ओके चला, एक किलोमीटर जे आहे नाही सांगतो, तीन किलोमीटर पण सांगतो, त्याचा रेट खूप कमी आहे म्हणजे. ओके, आता हे जे आहे ना पाच लाख तीस हजार वाले, म्हणजे पाच लाखच धरून चालू शकतात आपण, पाच लाख धरून चालू शकतात. ओके, आणि पाच लाखामध्ये तुमच्यासाठी एकच किलोमीटर कासारी फाट्यावर अडीच एकरचा प्रोजेक्ट आहे, सुलभ हप्ता आहे, कॅश मध्ये खरेदी केलं तर भरपूर तुम्हाला हे भेटणार आहे सवलत. आणि ई एम I वर पण घेतलं तर तुम्हाला व्याजदरच नाहीये आणि भरपूर ऍडजस्टमेंट करतात आपले लोक. मंडळी, हे जे आहे हे दोन्ही प्लॉटचे खरेदी कर सात बारा सामूहिक आहे अकरा लोकांमध्ये. फक्त आपल्याला काय करायला लागणार, बुकिंग करायचं असेल तर माझा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. या व्हॉट्सअप नंबरवरती मला संपर्क करायला लागणार बुकिंगसाठी. आणि बुकिंग जो अमाऊंट असणार आहे फक्त दहा हजार रुपयाचा बुकिंगचा अमाऊंट असणार आहे. तुम्ही दहा हजार रुपयाचा बुकिंगचा अमाऊंट पेड करा, त्यानंतर डायरेक्टली या जागेवरती आपण जाऊ शकतो, आपण ही जागा प्लॉट बघू शकतो. आले बघून लेआउट तुम्हाला पसंत पडलं तर दहा हजार रुपये बुकिंग अमाऊंट द्या. आणि हा बुकिंग अमाऊंट दिलं तर जसं आपले सातबारामध्ये लोक उभे राहिलेले, म्हणजे तुम्ही घेतले चार, त्यांनी चार, असं करून आपण सामूहिक अकरा लोकांमध्ये सातबारा करणार आहे. तर जे दहा हजार रुपये दिलं तर नंबर लावणार आपण सातबाराला आणि रजिस्ट्रेशन करून घेणार. तसंच बघायला गेलं फक्त एकच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं जो लिहिलेलं होतं, बरोबर ना. एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचे तीन लाख रुपये आपल्याला पेड करायचे सुलभ हप्त्याच्या रूपामध्ये. केव्हा तुम्ही हे प्लॉट कॅशमध्ये घेत असेल, कासारी फाट्याहून तीन किलोमीटर आतमध्ये, हेच सुलभ कॅशमध्ये जे असणार आहे भरपूर डिस्काउंट भेटणार आहे. सुलभ हप्त्यामध्ये पण जे आहे चार लाख तीस हजाराचा हा प्लॉट आहे. फक्त एकच लाख रुपये डाऊन पेमेंट आहे ह्याच्यामध्ये. आणि प्लॉट पण खूप सुंदर प्लॉट आहे. आता हे प्लॉट पण तुम्हाला बुकिंग करायचे असेल तर nine zero two eight seven five zero हा आपला नेहमीचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. हे जे ऑफर आणलेली हे हे जे लाख रुपये किंवा दोन ऐंशी हे प्लॉटचे भरायचे, तर हे अगदी पुण्याच्या जवळ आहे. आपल्या फॅमिलीचा भविष्य जो आहे ह्यानी सिक्युअर होणार आहे. असं नाही की गाडी घेऊन कुठं काय हे काय म्हणतात भरपूर ठेव योजना वगैरे असे असतात, त्याच्यामध्ये पैसा भरून नाही. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. Pune Property Views आपल्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणचे प्लॉट आणतात, जागा आणती, बरोबर ना, घरं आणती. तर मंडळी, हे अजूनपर्यंत ह्याला लाईक नाही केलं, शेअर नाही केलं, अजून सबस्क्राईब नाही केलं असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये चांगली आणि दर्जेदार आणि स्वतंत्र प्रॉपर्टी तुमच्यासाठी आपल्या या Pune Property Views चॅनलवरती आणू. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.